Shravan महिन्यातील सोमवारी भगवान शिवाची उपासना करण्याचं विशेष महत्त्व आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. यामध्ये शिवामूठ आणि सातू शिवपूजनाचं खास महत्त्व आहे. याची महत्त्वपूर्ण विधी जाणून घेऊया. हे पूजन कसं करावं हे जाणून घेऊया. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदा हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याची सुरुवात शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून म्हणजे 5 ऑगस्टपासून सुरू झाली होती आणि 5 ऑगस्टला श्रावणी सोमवार होता, तर 3 सप्टेंबरला श्रावणी अमावस्येनं श्रावण महिन्याची सांगता होणार आहे. श्रावण महिन्यात शिवामूठ ही एक धार्मिक विधी आहे, ज्यामध्ये गहू, तांदूळ, तीळ, ज्वारी, बाजरी, मका आणि अनेक धान्यांना एकत्रित करून धरलेली एक मूठ शिवलिंगावर अर्पण केली जाते. या विधीनं पावित्र्य, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त होतं असं म्हणतात. 5व्या श्रावणी सोमवारी शिवामूठ सातू आहे. शिवामूठ वाहण्याची धार्मिक विधी बघूयात. याचबरोबर 5व्या श्रावणी सोमवारी करायचं शिवपूजन सुद्धा बघूयात. 5व्या श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरातील देवघर किंवा मंदिरातील शिवलिंगावर स्वच्छ जागा तयार करावी आणि प्रथम शिवलिंगावर पाणी, दूध आणि पंचामृत अर्पण करावं. त्यानंतर बेलपत्र, दुर्वा आणि फुलं अर्पण करावीत. त्यानंतर सातू शिवामूठ व्हावी. सातू आपल्याकडे उपलब्ध नसेल तर 7 धान्य एकत्र करून मूठभर शिवलिंगावर अर्पण करावं. ही शिवामूठ अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हे 7 धान्य कुठलेही असू शकतात, ज्यामध्ये गहू, तांदूळ, तीळ, ज्वारी, बाजरी, मका आणि इतर धान्यांचा समावेश असू शकतो. सातू म्हणजे भाजलेल्या धान्याचं पीठ आहे. हे सातू तयार करून भगवान शिवाला अर्पण केले जातं. पूजा समाप्तीनंतर हा सातू प्रसाद म्हणून ग्रहण केला जातो आणि कुटुंबातील सदस्यांमध्येही वाटला जातो. मात्र सातू तयार करण्यासाठी बऱ्याच जणांजवळ वेळ नसतो किंवा ते कसं तयार करावं हे सुद्धा माहिती नसतं. मग अशा वेळी काय करावं, तर 7 प्रकारची धान्य घेऊन ती एकत्रित करून मूठभर शिवलिंगावर अर्पण करावी. अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. आपल्याकडे सातू असेल तर सातू शिवलिंगावर अर्पण करावं. सातूची शिवामूठ व्हावी आणि पूजा झाल्यानंतर हा सातू प्रसाद म्हणून ग्रहण करावा आणि कुटुंबातील सदस्यांमध्येही याचं वाटप करावं. शिवामूठ आणि सातू अर्पण केल्यानंतर भगवान शिवाची आरती करावी. यामध्ये कुटुंबातील सर्व सदस्यांनी सहभाग घ्यावा.
पूजा संपल्यानंतर प्रसादाचं वितरण करावं, कारण हा प्रसाद ग्रहण केल्यानं पवित्रता आणि शांती प्राप्त होते असं म्हणतात. शिवामूठ आणि सातू अर्पणाचं धार्मिक महत्त्व खूप आहे असं म्हटलं जातं. या विधीनं धनलाभ, समृद्धी आणि मानसिक शांती आणि आरोग्याच्या समस्याही दूर होतात असंही म्हणतात. हे पूजन अत्यंत पवित्र मानलं गेलंय आणि श्रावण महिन्यातील पाचव्या शिवाय शेवटच्या सोमवारी केलेल्या या शिवमूठ आणि सातू अर्पणानं भगवान शिवाचे आशीर्वादही प्राप्त होतात. भगवान शिव आपल्यावर कृपादृष्टी ठेवतात असंही म्हटलं जातं. पाचव्या आणि शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून सातू नक्की व्हावं. लग्न झाल्यानंतर सलग पहिली 5 वर्ष स्त्रिया हे शिवास्त म्हणजे शिवामूठ वाहण्याचं व्रत करत असतात. श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहिली जाते. शिवामूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकालनयुक्ताय शंभवे असा मंत्र म्हणावा. मंत्रोच्चार करणं शक्य नसल्यास शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर रे देवा, किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भ्रातारा नावडतीची आवडती कर रे देवा अशी प्रार्थना करावी. शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. दरम्यान यंदाच्या वर्षी पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबर रोजी आहे. त्याचबरोबर या दिवशी सोमवती अमावस्यासुद्धा आहे. सोमवती अमावस्येला महादेव शिवशंकराची उपासना करणं लाभदायक असतं अशी मान्यता आहे. धर्मशास्त्रात सोमवती अमावस्येचं महत्त्व सांगण्यात आलंय. सोमवार महादेव शिवशंकरांना समर्पित असल्यामुळे सोमवारी येणाऱ्या अमावस्येचं महत्त्वही वाढतं. सोमवती अमावस्येला भगवान शंकराची पूजा भजन करण्याचे विशेष पुण्य प्राप्त होतं असंही मानले जातं. म्हणून या दिवशी काही जण विशेष व्रत करतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामुळे सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. या दिवशी सुहासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठीही विशेष प्रार्थना करतात आणि व्रत करतात असंही सांगितलं जातं. तर अशा प्रकारे श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शिवाची उपासना करण्याला विशेष महत्त्व आहे. यंदा पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबरला आहे. यामध्ये शिवामूठ आणि सातू शिवपूजन हा एक महत्त्वाचा विधी मानला गेला आहे. तर अशा प्रकारे भगवान शिवाला प्रसन्न केलं जाऊ शकतं. श्रावणातील पाचव्या आणि शेवटच्या सोमवारी भगवान शिवाला कसं प्रसन्न करावं याबद्दल तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. याही व्यतिरिक्त भगवान शिवाची पूजा आराधना तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.